नमस्कार. मराठी कथा श्री स्वामी समर्थ. संकटातून श्रद्धेकडे. या जगात काही कथा अशा असतात ज्या फक्त ऐकायला जात नाहीत, त्या मनात उतरतात. त्या डोळ्यातून नाही तर हृदयातून पाहिल्या जातात. अशीच ही कथा आहे साध्या माणसाच्या आयुष्यात उतरलेल्या एका दिव्य कृपेची, श्री स्वामी समर्थांच्या नावाने उजळलेल्या एका प्रवासाची. जिथे अश्रू असतात तिथे आशा जन्माला येते, जिथे अंधार असतो तिथे दिवा पेटतो आणि जिथे श्रद्धा असते तिथे देव चालत येतो. अक्कलकोटच्या पवित्र भूमीतून वाहणारी ही कथा फक्त चमत्कारांची नाही, ती आहे माणसांच्या मनाला आधार देणारी, त्याच्या धीराला बळ देणारी आणि त्याच्या जीवनाला दिशा देणारी. आज आपण ऐकणार आहोत अशीच ही कथा जी तुम्हाला रडवेल रडवेल नाही पण डोळे ओले करेल, जी तुम्हाला थकणार नाही पण चालायला शिकवेल, जी तुम्हाला हरवणार नाही पण स्वतःला सापडायला मदत करेल. चला तर मग मन शांत करा, हृदय उघडा आणि एका प्रेमळ नावाने या कथेला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या जवळ एक लहानसं गाव होतं. त्या गावात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे थोडीशी जमीन, एक गाय आणि दोन लहान मुलं होती. पाऊस वेळेवर पडत नसे, कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ. त्यामुळे रामू कायम चिंतेत असे. एक एक वर्ष तर फारच वाईट गेलं. पीक सुकून गेलं, कर्ज वाढलं आणि घरात अन्नाचीही टंचाई झाली. रामू रोज देवाला साकडं घालायचा, पण मनात शंका यायची, देव खरंच ऐकतो का? एक दिवस गावात चर्चा झाली की अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ आहेत, जे दुःखी लोकांना आधार देतात. रामूने ठरवले, काहीही होवो, मी स्वामींकडे जाणार. तो पायी चालत अनेक दिवस अक्कलकोटला पोहोचला. थकलेला, उपाशी, पण डोळ्यात आशा होती. स्वामी एका झाडाखाली बसले होते. रामू त्यांच्या पायावर पडून रडू लागला. स्वामी शांतपणे म्हणाले, रडू नकोस. संकट हे शिक्षा नसतं, ते शहाणं बनवायला येतं. रामू म्हणाला, माझ्याकडे काहीच उरलेलं नाही, आता मी काय करू? स्वामी म्हणाले, तुझ्याकडे अजूनही तीन गोष्टी आहेत: मेहनत, विश्वास आणि संयम. जोपर्यंत या आहेत तोपर्यंत तू गरीब नाहीयेस. स्वामींनी त्याला थोडे भस्म दिली आणि म्हणाले, ही भस्म मातीला लाव, पण आधी तुझ्या मनातील शंका जाळ.
रामू गावात परतला. त्याने मनापासून मेहनत केली. शेतात भस्म लावली, पण त्याहून जास्त त्याने मनात विश्वास लावला. काही दिवसातच जोरदार पावसाला पाऊस पडला. पीक जोमात आले. गावात सगळे आश्चर्याने पाहू लागले. रामूचं कर्ज फेडलं गेलं. घरात सुख आलं. पण रामू गर्विष्ठ झाला नाही. तो रोज म्हणायचा, हे माझं नाही, स्वामींचं आहे. काही महिन्यांनी रामू पुन्हा अक्कलकोटला गेला. स्वामींनी नमस्कार करून म्हणाला, माझं जीवन बदललं. स्वामी हसून म्हणाले, मी काही बदल केला नाही, तू स्वतःला बदललंस. मी फक्त आरसा दाखवला. रामू डोळ्यात पाणी आणलं आणून म्हणाला, स्वामी, तुम्ही नसता तर मी हरलो असतो. स्वामी म्हणाले, मी बाहेर नाही, तू तू जिथे श्रद्धा ठेवशील तिथे मी आहे. रामू घरी परतला. आता तो गरीब नव्हता, कारण त्याचं मन श्रीमंत झालं होतं. संकट माणसाला तोडायला येतात नाही, ते त्याला घडवायला येतं. आणि ते जिथे श्रद्धा आहे तिथे स्वामी समर्थ नेहमीच आहेत. आज ही कथा इथेच थांबते, पण तिचा अर्थ इथूनच सुरू होतो. कारण कथा संपते, पण तिची शिकवण आयुष्यभर साथ देते. स्वामी कुठे आहेत असा विचारला विचाराल तर ते मंदिरात नाहीत. ते तुझ्या अश्रूंमध्ये आहेत, ते तुझ्या हसण्यात आहेत, ते तुला तुझ्या धीरात आहेत, ते तुझ्या शांततेत आहेत. जेव्हा तुझं मन घाबरतं, तेव्हा कोणीतरी आतून म्हणतं, भिवू नकोस, तेव्हा समज स्वामी बोलत आहेत. जेव्हा तुझ्या डोळ्यातून पाणी येत येतं पण तरीही मन थांबत नाही, तेव्हा समज स्वामी तुला धरून ठेवत आहेत. देव मोठा नाही कारण तो दूर आहे. तो मोठा आहे कारण तो जवळ आहे. तो आकाशात नाही, तो विश्वासात आहे. म्हणून आज एकच मागणं देवाकडे, काही मागू नकोस, फक्त त्याच्यावर विश्वास ठेव. कारण जो विश्वास ठेवतो त्याला कधीच एकटं वाटत नाही. आणि शेवटी डोळे मिटून, मन शांत करून हळूच हृदयात म्हण, श्री स्वामी समर्थ. कारण हा नाद आहे दुःख विसरण्याचा, आशा धरायचा आणि माणूस म्हणून माणूस राहण्याचा. व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, कमेंट करा, भरपूर कमेंट करा. तुमची एक कमेंट आम्हाला खूप ताकद देते.
तुमचा एक लाईक आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतो आणि तुमचं सबस्क्राईब आम्हाला कुटुंब मोठं करतं. म्हणून विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. धन्यवाद.